11:30ला फोन लावला होता. काय झालं माहिती का मसाल्यासाठी.
मसाल्यासाठी.
पण तू जाताना का जाताना?
कडसून.
पण
हा आहे ना, नंतर लावशील ना? इकडनं जाऊ का? हा, मग इकडचा दरवाजा बंद कसं काय करणार?
हा.
बंद कसं काय करणार दरवाजा?
काय? येतोय मी.
हा.
कुठं जा.
हा. आणि ते
थोडं तेल टाक ना.
टाकलंय की मीठ त्याच्यात. त्याला खायला घातलं.
Expert cook.
बघ ना कसं करतं फ्राय बाबा. मालवणी मसाला तांदूळ कसं आहे?
एवढं बघ.
वाजते लाख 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 लाख. मसाला आहे का? भारी काम आहे. कोकणी माणसांकडनं असं म्हणजे असं थोडी आहे हे. मिरची मसाला.
मालवणी मसाला आणि फक्त मिरची पावडर टाकली आणि फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे बस.
अच्छा. प्रॉन्स डायरेक्ट जिवंत टाकलेले. उड्या का मारित नाही मी तेच बघतोय.
फ्रेश.
मारतात नाही काय? बघ कशी उडी मारते.
काही झालं नाही का त्यांना? चटका बसला नाही का बुडाला? कचाकले, लय गरम होतं वाटतं. काय इसमें? हा अपना वो शिंपले.
शिंपला.
नव्हतं टाकायला मला वाटत आहे. हे वेगळं फ्राय केलं असतं ना.
कोण म्हणलं तुला?
अरे मग टेस्ट प्रत्येकाची वेगळी येते जरा.
कोण म्हणलं तुला?
चला, वेगळी खायची होती दोघांची ग्रेव्ही.
एक नंबर लागते बाबा.
चल, एक नंबर तर तू म्हणतोय तर चल मिक्स मसाला करून टाकू. कारण ते आपण हे केलं होतं, आळणीमध्ये हे केलं होतं, उकडलं होतं त्याला.
त्यामुळं कुठनं नाही नाही मासे.
हे काय पूर्ण सिम्पल आहे.
नाही नाही, ते मांस आहे बरोबर. शिंपला म्हणजे त्याचा भरलेला किती होता तो समज मग तू.
कसं आहे, ह्याला पाहिजे म्हणून आपल्याकडे
आहे. हे पाणी थांब जरा. फ्राय करायचं तर का तुला भाजी करायची? लय भारी बोललाय.
आहे ना.
पाणी टाक, मीठ टाक थोडं.
थोडं टाकायचं हो, चिकन पण
चिकन कुठे आहे? का? एक नंबर काम केलं पाहिजे तू आता.
म्हणून तर म्हणलं ना, नंबर इकडे पण चिकन सारखं वाटत
एक नंबर. माझं काम तर पाकलं मी म्हणजे बॅकअप प्लॅन आहे थोडा.
मीठ बरं का, हे आपण चवीपुरतं मीठ घेतो,
चवीपुरतं टाकतोय ना, चवीपुरतं वाटत नाही.
कारण का जास्त नाही टाकायचं, कारण का समुद्र
हा, तसं खारे मिठीतले आहे ना ते, त्यामुळे म्हणतोय जास्त नको टाकू.
कारण शिंपले आपण घेतलेत ना, त्यात मीठ टाकलं होतं आपण,
ते पहिलेच उकाडल्यात. हम्म.
त्यामुळे आता मस्तपैकी चरचरीत फ्राय करून घ्यायचं.
अच्छा. हा जरा आणला असता चमचा.
लिंबू. आता तुला तर आंबट आवडत नाही,
आंबट नाही रे.
नाही तर मग कोकण टाकू का सांग?
कोकम नको टाकू पाहिजे, तेवढं काम कर.
हा मग नाही, मग लिंबू आणि कोकम ते सारखंच असतं.
कोकम लय आंबट लागलं.
तुला मी नाही सांगत, मी ते कोकममुळे आंबटपणा नाही येत जास्त.
मग
ते तुला सांगितलं मी काय त्या दिवशी, तिरफळ टाकलेलं म्हणून तुला ते तसं मिरीमिरीत लागलं ते. आता थोडा वेळ झाला झाकून ठेव.
पकने दे इसको.
रडायला तुला एक झिंगा लाला.
साइड से हवा ये जा रही. ए झप्पा थोडं टाक म्हणजे वाफेवरती.
झाकून झाकून झाकून. परत नेक्स्ट टाइम जर हे केलं ना, जरा जवळ घे, जवळ घे.
कसं दिसतंय?
व्हिडिओ शूट करताना कधी पण आहे ना, आता रेसिपीचा एवढा कॅमेरा लावायचा.
झापक झुपक झापक झुपक. एवढा वाफेवरती माझा कॅमेऱ्याची वाट लागेल त्याचं काय?
हां.
हे बघ झालंच होतं, धपका आला आता.
अरे भाऊ, ते भपका आला माहिती तो येणारच ना वाफ म्हणल्यावरती.
हे बघ जादू.
एवढं लांबून घेतल्यावरती तर अरे मी आम्ही रेसिपी कधी केलंच नाही.
कॅमेरा खराब होईल माझा, थांब जरा.
आम्ही आयफोन मध्ये काढतो.
आम्ही आयफोन घेतलाय, कॅमेरा नाही घेतला आम्ही.
आयफोन आमच्याकडे नव्हतेच. नाही, तेच सांगतो ना, आमच्याकडे आयफोन आम्ही वापरलेच नाही ते.
मग वेडा आहेस काय?
वापर. म्हणून तर आपल्याला आयफोन मधले नाईट मोड माहिती आहेत आपल्याला.
नाईट मोड ना मग वेडा आहे काय?
अं, होय सारथ्या, हे म्हणतोय आई हॅलो, ए
इथं चड्डी गेली आयफोन घेता घेता.
हॅलो.
हे हे नाही मला म्हणतोय आयफोन आम्ही वापरतो नाही का,
हॅलो बोलते.
हा.
आयफोन वापरून त्यांना नाईट मोड माहित नाही.
आम्ही कधी युजच केला नाही, गरजच पडली नाही.
मग आम्ही वापरून विकून टाकलाय.
आम्ही डेचेच फोटो काढत होतो. वाव, मस्तपैकी फ्राय झालं. थोडा कर फ्राय कर, हे कर, गॅस वाढव जरा.
नको नको.
मसाला कर पण ना.
फ्राय विथ कोके म्हणजे शिंपल्यांची मासे.
कोके शिंपले तसं राहू दे ना मग, त्याच्यातच हलवून घेतला असता डायरेक्ट टाकून. अच्छा,
डिश तयार, रेडी. चला
Let's try again.
Taste करून बघायला. एक नंबर होते ना, एक नंबर. शिंपल्याचे मासे कोके म्हणजे खतरनाक. शिंपल्याचे मासे भेटले ना, कोलंबी फ्राय एक नंबर होते, खतरनाक.